नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत स्मार्टफोन ॲप्सच्या मदतीने खर्च आणि बचत योजना ह्या विषयावर. आजकाल स्मार्टफोन आपले जीवन सोपे करत आहे आणि हेच आपल्याला आपल्या आर्थिक नियोजनासाठी देखील उपयोगी ठरू शकते. तर मग बघूया कसे आपण स्मार्टफोन ॲप्सचा वापर करून आपले खर्च आणि बचत नियंत्रित करू शकतो. एक, खर्चाचे नियोजन. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, खर्च वाढत आहेत. पण स्मार्टफोन ॲप्सच्या मदतीने आपण या खर्चावर नियंत्रण ठेवू शकतो. ॲप्स जसे वॉली किंवा एक्सपेन्स मॅनेजर आपल्या प्रत्येक खर्चाची नोंद ठेवण्यास मदत करतात. यामध्ये आपल्याला फक्त खर्च टाकायचे आणि ते आपोआप श्रेणीत विभागले जातात. दोन, बचत योजना. आता बचत कशी सुरू करावी यासाठी गोल सेटिंग ॲप्स खूप उपयोगी पडतात. ॲप्स जसे सिंपल, आपण ठरवलेली रक्कम बचत खात्यात जमा होते आणि त्याचा उपयोग आपण भविष्याच्या योजनांसाठी करू शकतो. तीन, सध्याच्या ॲप्सचा वापर. काही ॲप्सवर नजर टाकूया जे सध्या लोक वापरत आहेत. मोबाईक्विक आणि पेटीएम या ॲप्सच्या मदतीने आपले बिल्स पेमेंट, रिचार्ज आणि इतर खर्च सोपे होतात. स्प्लिटवाईज, मित्रांसोबत खर्च विभागताना याचा वापर करा, खासकरून जेव्हा गटमध्ये प्रवास किंवा इव्हेंट असतो. मिंट, जेव्हा आपल्याला एकाच ठिकाणी सर्व खर्च, बचत आणि गुंतवणूक पाहायची असते तेव्हा मिंट एक उत्तम ॲप आहे. चार, गुंतवणूक. अशा ॲप्सचा वापर करून आपल्याला गुंतवणूक कशी करावी याचे देखील मार्गदर्शन मिळते. ग्रोव्ह किंवा अपस्टॉक्स सारख्या ॲप्समध्ये आपण एस आय पी किंवा स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करायला सुरुवात करू शकतो. स्मार्टफोनच्या ॲप्सच्या मदतीने आपल्या खर्च आणि बचतीला ट्रॅक करणे आणि आपल्या आर्थिक निर्णयांना स्मार्ट बनवणे खूप सोपे आहे. ShreeNIWA Associates महाराष्ट्रभर G S T, business development, I T R filing, project reports आणि इन्कम टॅक्स संबंधित सल्ला देत आहे. तुमच्या व्यवसायाच्या यशासाठी आम्हाला संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ShreeNIWA Associates चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.